मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला टोकाचा इशारा. मराठा आंदोलनाचं काम कुठंपर्यंत आलं याची माहिती सतरा डिसेंबरपर्यंत द्या, नाहीतरी आंदोलन सुरू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. तर मराठा आरक्षणासाठी जानेवारी महिन्यात नवा कायदा सुरू, असा दावा बच्चू कडू यांनी केला. सतरा डिसेंबरपर्यंत आंदोलनाचं काम कुठंपर्यंत आलं हे सांगा, नाहीतरी एकदा रणनीती ठरवली आणि आंदोलनात सुरुवात केली तर सरकारसोबत आपला संबंध नाही, अशी टोकाची भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली. उपोषण सोडवण्यासाठी मंत्री धनंजय मुंडे, उदय सामंत, अतुल सावे, संदीपान भुमरे, बच्चू कडू यांच्यासोबत काय ठरलं होतं याचा कागदही सार्वजनिक करण्याची तयारी जरांगे पाटील यांची आहे. तर दुसरीकडे ज्यांच्या कुणबी सापडणार नाही त्यांच्यासाठी नवा कायदा करणार असल्याचे दावा बच्चू कडू यांनी केलाय. बघा नेमकं काय म्हटलं आमदार बच्चू कडू यांनी.